सर्व पुरावे असतानाही बुऱ्हाणनगर येथे भगत परिवाराचे मंगल कार्यालय तसेच वडगाव गुप्ता येथील गरीब मागासवर्गीय बांधवांच्या घरावर बेकायदेशीररित्या बुलडोझर फिरवून अन्याय केल्यासंदर्भात आपण संसदेत आवाज उठवणार असल्याचे खासदार निलेश लंके यांनी सांगितले. बुऱ्हाणनगर येथील भगत यांच्या मंगल कार्यालयाचे बांधकाम पाडण्यात आल्यानंतर वडगाव गुप्ता येथेही प्रशासनाच्या वतीने अतिक्रमण असल्याचे सांगत घरे जमीनदोस्त करण्यात आली. खासदार निलेश लंके यांनी उघड्यावर पडलेल्या कुटुंबाची भेट घेत आपण त्यांच्या पाठीशी उभे आहोत, संसदेत आवाज उठवू, थेट सर्वोच्च न्यायालयात हा विषय मांडता येईल का, या संदर्भात वकिलांशी सल्लामसलत करतो अशी ग्वाही खासदार लंके यांनी दिली आहे.
जाती जमातीसाठी वेगळा ऍक्ट आहे, ऍक्ट आहे.
सगळे सगळे आदिवासी समाज आहे.
आता आपण हे याची लढाई कोर्टात करू.
हो,
याचा आता मी संसदेमध्ये सुद्धा हा मांडतो विषय.
शंभर टक्के सर.
माझं तर म्हणणं असं आहे, उलट हायकोर्टात तर आपण जाणारच आहे.
हां. हो.
मी आठ दिवसात मी दिल्लीला जाऊन आता भाऊ आपण मी एखाद्या वकिलाची गाठ घेतो, हा म- म- विषय डायरेक्ट सुप्रीम कोर्टात आपल्याला घ्या खेचता येतो का बघू.
हो. हो हो.
पण तुम्हाला एक सांगू का, एक म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावलं नाही पाहिजे.
हो.
आज तुमच्यासारखे गरीब लोकांना उद्ध्वस्त केलं, आमच्यासारख्या धनदांडग्या लोकांना सुरक्षित ठेवण्यासाठी गरिबांच्या घरावर नांगर फिरवला, ही ठीक आहे.
बरोबर आहे सर.
आज ना आज आज ना
आज उघड्यावर झोपलेत ते.
उघड्यावर आहे सर,
उद्या आज ना उद्या आज ना उद्या याचा कुठंतरी शाप मिळणार आहे, यांचं तर सगळ्यांची बरबादी होणार आहे.
होणार आहे, होणार आहे, शंभर टक्के.
म्हणजे अधिकारी जरी म्हणतात ना आम्ही दबावामुळं आम्ही करतोय, अरे पण तुमच्या अधिकारात केलं ना, तुम्ही चुकीचं केलं ना, तुम्हाला तर फेडावंच लागणार आहे.
हो.
ज्यांनी करायला लावलं त्याला फेडावं लागणार आहे.
शंभर टक्के.
पण आज माझे गोरगरीब लोक उघड्यावेत ना, तर याला कायदेशीर लढाईच करावं लागणार आहे.
हो.
सर, देवाचं मंदिर सुद्धा तोडून टाकलं त्यांनी.
आम्ही तो सगळा कायदेशीर कायदेशीर आम्ही सगळा अभ्यास केला.
मंदिर सगळं पाडले नाही आले ना बोलतो आम्ही हा मग
अरे मंदिरं पाडले, हिंदुत्वाच्या तिथं अकराशे वर्षाची परंपरा
मंदिराला आम्ही मोजत नाही म्हणले,
ये तर लाईट लाईट बंद करून
आहे बुऱ्हाणनगरला,
मोजत नाही म्हणले.
पाडलं मस्जिद इथली.
अकराशे वर्षाची पालखीची परंपरा आहे, ती पालखी सुद्धा त्यांनी बुलडोजर खाली गाडली. आणि तुम्ही हिंदुत्वाच्या गप्पा मारता, देवीची कमान सुद्धा पाडली, इथं सुद्धा एक मंदिर उद्ध्वस्त केलं.
हो.
आणि आम्ही हिंदुत्वाच्या गप्पा मारायच्या, फक्त स्वतःच्या स्वार्थ स्वार्थासाठी हे बोलायचं.
हो, केलं. हो. हो. बस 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 बस.
याला आपण कायदेशीर लढाई करू. एक ना एक दिवस आपल्याला कायदा आपल्या बाजूने उभा राहणार आहे.
हो.
शेवट कायद्याच्या कायद्याच्याच बसणारे माणसं आहेत तर ते चौकट सोडून काही करू शकत नाही.
काहीच.
तर निश्चित तुम्ही काही काळजी करू नका. तुम्हाला जेवढं दुःख झालं ना, मी त्या दिवशी आलो नाही त्याला कारण एकच होतं, तर मला हे सगळं पावालं नसतं, मला पावालं नसतं, मला पावालं नसतं.
बरोबर ना, त्यात ॲडमिट होते तुम्ही पण.
मी ॲडमिट असतो तरी आलो असतो, पण मला पावालं नसतं.
हो, बरोबर आहे.
आणि त्यांना हे अपेक्षित आहे मी कुठंतरी आलो पाहिजे, माझ्या गुन्हे दाखल करून माझ्यासारख्याला सुद्धा आत टाकायची डिरिंग का यांचं कट आहे सगळा सगळा कट आहे.
हम्म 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 हम्म. बरोबर बरोबर बरोबर. हो, कट आहे.
त्यामुळं तुम्हाला जेवढं तुमच्या हृदयाला दुःख आहे त्यापेक्षा निश्चित दहा पट दुःख मला आहे.
ज्या दिवशी आमचं अतिक्रमण काढलं सर, लाईटी लावल्या त्यांनी.
तर तुम्ही काळजी करू नका, ही कायदेशीर आपण लढाई लढणार आणि हीच कायदेशीर लढाई जिंकणार. आणि ज्या प्रशासनाने आपलं नुकसान केलं ना, त्याच प्रशासनाकडे भरपाई सुद्धा आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
बरोबर बरोबर, शंभर टक्के.
आणि निश्चित ज्या अधिकाऱ्याने चुकीचं केलं ना, तू चुकीचं केलं ना, तुझ्यावर कारवाई करणार आपण.
ते आपण बाईट मध्ये पण सांगितलंय.
सर, आम्ही उठायचं की इथंच राहायचं आता?
हो. अहो, इथं उघड्यावर झोपलेत सगळे.
इथं इथंच ठोका.
पंचेचाळीस कुटुंब आहे.
अ इथंच ठोका, इथंच
साहेब, एवढे एवढे लहान लहान पोरं आहे.
हो.
साफसफाई करा, इथंच
चार चार पाच पाच वा-
तुमचे तंबू येऊन इथंच राहा, सोडू नका जागा.
म, झोपड्यात ठोका, इथं जागा सोडू नका
साहेब, उद्या परत त्यांचे
अहो, पण इथं राहायला
तुम्हाला का?
बुलडोजर येणार आहे.
उद्या परत येणार आहे.
उद्या आहे ना ही.